जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय मूलनिवासी. मी बाबासाहेब बोंग, फुले शाहू आंबेडकर चळवळीतील एक सामाजिक कार्यकर्ता. आज या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. आज सहावा दिवस आहे. जवळजवळ या ठिकाणी 6 दिवस झाले इथं या ठिकाणी सर्व आंबेडकरी चळवळीतील लोक या ठिकाणी बसलेले आहेत. या ठिकाणी इंदापूर शहराचे, इंदापूर तालुक्याचे जे PI आहेत सूर्यकांत कोकणे साहेब यांच्या विरोधात हे धरणे आंदोलन चालू आहे. कारण अनेक दिवसापासून या तालुक्यामध्ये या ठिकाणी वाळू असेल, मटका असेल किंवा वेश्या व्यवसाय, गुटखा असे अवैध धंदे या ठिकाणी चालू आहेत आणि ह्या धंद्यांना खतपाणी घालण्याचे काम हे साहेब करत आहेत. या ठिकाणी त्यांना वारंवार अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी निवेदन दिली, आंदोलनं केली, तरीसुद्धा हे साहेब कोणत्याही प्रकारची दखल घेत नाहीत. कारण हे साहेब स्वतः प्रत्येक धंद्यामध्ये पार्टनरशिप करत आहेत, म्हणून त्या ठिकाणी ते दखल घेत नाहीत, याचं मूळ कारण आहे. तरी या ठिकाणी सर्व जनतेची मागणी आहे आणि सर्व कार्यकर्त्यांची मागणी आहे की या ठिकाणी सूर्यकांत कोकणे साहेब यांची चौकशी होऊन त्यांना तत्काळ निलंबित करण्यात यावे, अशा प्रकारे या ठिकाणी आंदोलन चालू आहे. आणि साहेबांनी, सूर्यकांत कोकणे साहेबांनी अनेक वेळा अनेक लोकांना अन्याय केलेला आहे. आज आमच्या आंदोलनाचा सहावा दिवस आहे. या आंदोलनाची दखल घेतली गेली नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व कार्यकर्ते राज्याचे कृषिमंत्री दत्तामामा भरणे यांच्या घरासमोर बसून त्या ठिकाणी मोठं आंदोलन करणार आहोत. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट, या ठिकाणी जर या आंदोलनाची दखल नाही घेतली गेली तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही तीव्र आंदोलन या ठिकाणी करणार आहोत, अशी पण या ठिकाणी तुम्हाला इशारा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.